प्रभाग क्रमांक पंचवीस ड मधून गणेश अरिंगळे यांनी सिडको विभागीय कार्यालय येथे आपला उमेदवारी अर्ज अधिकृतरित्या दाखल केला. यावेळी त्यांच्यासोबत मोठ्या संख्येने कार्यकर्ते, समर्थक व स्थानिक नागरिक उपस्थित होते. अर्ज दाखल करताना परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते.
सार्वजनिक निवडणूक दोन हजार सव्वीस प्रभाग क्रमांक पंचवीस ड मधून या ठिकाणी मी आज भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि उमेदवारी अर्ज दाखल करताना या ठिकाणी मला खूप आनंद वाटतो, कारण मागच्या वर्षी तोच प्रभाग होता आणि त्याच प्रभागातून मी अल्पशा मताने या ठिकाणी माझा पराभव झाला होता, परंतु जनतेची साथ या ठिकाणी मिळत असलेला प्रतिसाद यामुळे या ठिकाणी मी परत प- प्रभाग क्रमांक पंचवीस ड मधून इलेक्शनला सामोरे जात आहे. ज्या मायबाप जनता या ठिकाणी मला आशीर्वाद द्यावा व निवडून द्यावे हीच या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गणेश अरिंगळे हे सध्या कुठल्याही राजकीय पदावर नसतानाही गेल्या अनेक वर्षांपासून प्रभागातील नागरिकांच्या समस्यांसाठी अहोरात्र झटत आहे. पाणी पुरवठा, रस्ते, ड्रेनेज स्वच्छता, आरोग्य, वीज तसेच सामान्य नागरिकांच्या दैनंदिन अडचणी सोडविण्यासाठी ते नेहमीच पुढाकार घेताना दिसतात. नागरिकांच्या हक्कासाठी प्रशासनाकडे पाठपुरावा करणे, गरजू नागरिकांना मदत करणे आणि सामाजिक उपक्रम राबवणे हे त्यांचे प्रमुख कार्य राहिले आहे. सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असलेले गणेश अरिंगळे यांनी कोणत्याही पदाची अपेक्षा न ठेवता प्रभागातील विकासासाठी सातत्याने काम केले आहे. त्यामुळेच त्यांना प्रभागातील नागरिकांचा मोठा पाठिंबा मिळत असल्याचे यावेळी दिसून आले. अर्ज दाखल करताना उपस्थित कार्यकर्त्यांनी प्रभागाचा विकास हाच आमचा ध्यास असा विश्वास व्यक्त केला. यावेळी बोलताना गणेश अरिंगळे म्हणाले की, प्रभाग क्रमांक पंचवीस ड मधील सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या मार्गी लावणे, पारदर्शक कारभार करणे आणि सर्वांगीण विकास साधणे हेच आपले मुख्य उद्दिष्ट आहे. नागरिकांच्या दिलेल्या प्रेम आणि विश्वासाच्या बळावर आपण निवडणूक लढवत असून निवडून आल्यास प्रभागाच्या विकासाला सर्वोच्च प्राधान्य दिले जाईल, असेही त्यांनी स्पष्ट केले. उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानंतर प्रभागात राजकीय हालचालींना वेग आला असून आगामी निवडणुकीत गणेश अरिंगळे यांची उमेदवारी चर्चेचा विषय ठरत आहे. प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी यांच्या रिपोर्टनुसार.